उशीर झाला आहे आणि मध्ये भानू खरं थांबवत होता, स्वतःच भाषण करत नव्हता. मी त्याला म्हटलं मी कशाला भाषण करू. एका अर्थाने त्यांनी चांगला समारोप केलेला आहे. आजच्या या सभेचे दोन चांगले फायदे मला दिसतात. भानू परत ललित लेखन करू पाहतोय आणि त्याचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट, या पुस्तकाच्या निमित्ताने गेल्या 50-60 वर्षाचा एक चांगल्या प्रकारचा सांस्कृतिक दस्तावेज आपल्यासाठी उपलब्ध झालेला आहे. या दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आजच्या या सभेने साध्य झालेल्या आहेत. मला सारखं असं वाटत होतं हे सगळं ऐकत असताना की दीर्घायुष्य म्हणजे आयुष्य जरा जास्त मिळणं हे वरदान की शाप. कारण मला एक एक जुन्या गोष्टी आठवायला लागल्या. हा 40 वर्षाचा असताना त्याची पहिली कॉम्रेड नावाची कादंबरी जेव्हा प्रकाशित झाली तेव्हा आमच्या ग्रंथालयात आलेला होता. त्यानंतर काहीच काळामध्ये, त्यावेळेला तो सत्यकथेतही लिहित होता, काही काळामध्ये सत्यकथा बंद पडली, म्हणजे काही वर्षांमध्ये. आणि ती सत्यकथा बंद पडली म्हणून आम्ही अशाच प्रकारची एक सभा घेतलेली होती आणि तिथे सत्यकथा का बंद पडली असावी याच्यासंबंधी चांगली चर्चा केली. ती जरा राऊंड टेबल होतं, तर त्यामुळे खूप परिचर्चा झाली ती सगळी, त्याच्यात काही मुद्दे निघाले. आज वेगळे मुद्दे होते. त्यानंतर आम्हाला असं वाटायला लागलं, तिथे राम पटवर्धन हजर होते, ते काही फार बोलले नाहीत. असं म्हटलं राम पटवर्धनांनी बोलायला पाहिजे. जसे आज भानू काळे प्रथम संकोच करत होते पण नंतर बोलले आणि त्यांचं पुस्तकच आलेलं आहे. तर राम पटवर्धनांची आम्ही मुलाखत घेतली, तर ती नेमकी आत्ता ज्या प्रकारची भावना भानू काळे यांनी व्यक्त केली तीच अगदी वेगळ्या स्वरूपात राम पटवर्धन यांनी केली. सध्या कसं आहे वातावरण, हे सगळं मी 80च्या दशकातलं सांगतोय, 40 वर्षापूर्वीच्या गोष्टी आहेत. वातावरण कसं आहे तर कानठळ्या बसवणारी कर्कश शांतता आहे. हे राम पटवर्धन यांचे उद्गार होते आणि ते त्या पद्धतीचंच काहीतरी बोलले. ती मुलाखत काही खूप मोठी यशस्वी झाली असं म्हणता येणार नाही, परंतु सत्यकथा त्यानंतर बंद पडली. परंतु ह्यात गेल्या 30-40 वर्षामध्ये अत्यंत पॉझिटिव्हली अशा गोष्टी घडल्या, जसे आता योगायोग असतात काही. आता आपण